नाटकं गर्दी पूर्वी नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा आता उन्हाळा खूप झालेला आहे ऊन तर खूप लागायला कुना आहे आणखीन तर पुढल्या महिन्यात भरपूर लागणार आहे एप्रिल मेमध्ये अन्न आता जेवण वगैरे केले आम्ही समोर त्याला उसाचा रस आणाय सांगितला आहे तर कुणाकुणाला उसाचा रस आवडते नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा स्कॅप करू नका आवाला तर लाईक करा चॅनलला नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका चला आता समोर तर गेलाय तर लांब काय नाही गेलेला समोरच हवेला रसाचा गाडा आहे तर तुम्हाला दाखवते हे तुम्ही घरापासून दिसतं आहे तर आणि बर्फ कारण तिथं जर बसून पिलं तर ग्लासात बर्फ टाकून देतात पण तसं नाही कारण तिथं बाटलीत जर पार्सल आणायचं म्हटलं तर ती बर्फ पिशवी त्यात त्याला केरव्या पण दिलेले तर चार आणा सांगितले चौघाला चार तर तुम्हाला मी दाखवते कुठं आहे रसवंती मी नक्कीच बघा वरती आंब्याचं झाड पण आहे बघा आंबे भरपूर आलेत पण वाऱ्याला काय गेले हे बघा खाली पसरण झाले आंब्याचे हे बघा इकडे पल पलीकडे तर भरपूर असे पडलेले हे बघा आमच्या दारातलं वातावरण हे बघा रसवंतीसाठी घंटी पण वाजायची घुंगरू लावलेले त्या गाड्याला बघा हे बोर्ड मोटरसायकलची माणूस वाकली तिथं आहे रस होते रस काढायला लागलाय समोर ते गेलाय तुम्हाला मी दाखवते येताना पण हे बघा समज पाच ग्लास आण चार ग्लास फुल कशी भरली हे बघा बर्फ पण आणला चल बर्फ आहे बर्फ एक आणस आणखी पार्सल असल्यावर हे बघा एवढी बाटली आणली चार ग्लास आणि ती बर्फ ते खाल गे वरच पडायला पडतो काय आता वरून केस काही होते तुला सांगणार आजो अरे बाबा बरप बारीक केलाय बनतात बसायला बसायला तुकडा मोठा आहे काय नाही आता मी तुकडं ते ग्लास थोडं थोडं होता थो अर्ध अर्धा बर्फ टाकायचं परत आणून बस बर्फ की वरती येते बस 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 बिल बर्फाचा आहे बघा वर दिलं गौरा बाबा म्हणजे पण टाकते गौराने

ये so ka? ah, hey, yes, uh, right बघा मस्त पैकी प्यापेक्षा ही छान आहे स्वस्त आणि मस्त उसाचा रस गौरण रस लसू प्याचण्यापेक्षा गौरण उसाचा रस लाग हेक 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 <laughs> दुदु। दुदु। तर बघा एक मुलगा एक मुलगी एक छोटी मुलगी बघा आमचं पिलू कसं असतंय काय पिलू तू जुसू लागायला ती रस म्हणते का करायला तर उसाचा रस कुणा कोणाला आवडते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा

जस करतो हां जस हां जस हा बस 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 तर बघा मित्र हॉटर राहिले बर्फ टाकलाय दाराने सजन काय दे बाटली संपली चार ग्लास आणली होती दहा हजार रुपयाला आहे आणि बर्फ आता कैरी खायची राहिली त्याला रसपेतपेच कैरी आता काय मान मसपेत आंबा खाती म्हण आंबा म्हण आंबा म्हणते वाटे येत नाही मग ती बाळ मोठ हम्म नाटक गर्दी पूर्गी लय आगाव आहे न्याजवा न्याजवा याला

हा बरं खाली ठेवते सण हा लाईक करा म्हणा लाईक करा हा पप्पी चला म्हणा बाय बाय हा लाईक करा हा चला मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ बघा आवडत लाईक करा चॅनल नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका चला नवीन ब्लॉग मध्ये भेटत तोपर्यंत सर्वजण उन्हाळ्याची काळजी घ्या सर्वांना बाय बाय